सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. आज आपण बघणार आहोत चांडालीका प्रकृतीची धम्म दीक्षा. तर एकदा श्रावस्ती येथे अनाथपिंडकाच्या जेतवन आश्रमात भगवान बुद्ध राहत होते. अनाथपिंडकाच्या जेत्र जेतवन विहारामध्ये भगवान बुद्ध विहरत असताना त्यांनी चांडालीका प्रकृतीची धम्मदीक्षा प्रकृतीला धम्मदीक्षा दिली होती, ती आपण आज बघणार आहोत. तर भगवंताचे शिष्य आनंद एकदा नगरात भिक्षा मागण्यासाठी गेले होते. भगवंतांचे शिष्य होते आनंद, ते एकदा भिक्षा मागण्याकरिता श्रावस्ती नगरामध्ये गेले होते. भोजन केल्यावर पाणी पिण्यासाठी आनंद नदीवर जात होते आणि भिक्षा वगैरे हे केली त्यांनी आणि मग भोजन झाल्यानंतर ते नदीवर जात होते पाणी पिण्यासाठी. त्यांनी तेथे नदीतून भांड्यात पाणी भरत असलेली एक मुलगी बघितली. तर नदीवर जात असताना आनंदांनी तिथे बघितलं नदीवर की एक मुलगी भांड्यामध्ये पाणी भरत आहे. आनंदाने तिच्याजवळ थोडेसे पाणी मागितले आणि मग आनंद त्याच्याजवळ गेले आणि त्यांनी त्या मुलीला थोडेसे पाणी मागितले. मुलीचे नाव प्रकृती असे होते. ती जी मुलगी त्या नदीवर भांड्यामध्ये पाणी भरत होती तिचे नाव होते प्रकृती. त्या मुलीने मी चांडालिका आहे, मी पाणी देऊ शकत नाही. तर भ भंते आनंदांनी तिला पाणी मागितल्यावर ती म्हणू लागली की मी चांडालिका आहे, मी पाणी देऊ शकत नाही, असे म्हणून पाणी देण्याचे तिने नाकारले. ती अशी बोलली आणि ती तिने भंते आनंदला पाणी देण्याचे नाकारले. आनंद म्हणाले, मला पाणी हवे आहे. आनंद त्या प्रकृतीला, त्या मुलीला म्हणाले की मला पाणी हवे आहे, मला तुझ्या जातीशी कर्तव्य नाही. तू चांडालिका आहेस, मला त्याच्यासोबत, तुझ्या जातीसोबत मला काहीही कर्तव्य नाही, काहीही घेणे देणे नाही, मला काही फरक पडत नाही, मला फक्त पाणी हवे आहे. मग त्या मुलीने आपल्या भांड्यातील थोडेसे पाणी त्यांना दिले. असं म्हटल्यावर त्या प्रकृती नावाच्या मुलीने भंते आनंदला आपल्या भांड्यातून थोडेसे पाणी दिले. नंतर आनंद जेतवनाकडे जाण्यासाठी निघाले. तिथे त्यांनी पाणी वगैरे पिले आणि ते तिथून मग जेतवन विहाराकडे जाण्यासाठी निघाले. ती मुलगी त्यांच्या मागे मागे गेली. ती प्रकृती नावाची मुलगी ती भंते आनंदाच्या मागे मागे गेली. ते कुठे राहतात हे तिने पाहिले आणि तिला असे समजले की त्यांचे नाव आनंद आहे. ती त्यांच्या मागे मागे गेली आणि तिने बघितलं की हे कुठे राहतात. तिने बघून घेतलं की हे ह्या ह्या जागी राहतात आणि तिने त्यांचे नाव पण माहिती करून टाकले. तिला माहिती झाले की ह्यांचे नाव काय आहे, आनंद आहे आणि हे भगवान बुद्धांचे शिष्य आहेत, हे तिने बघून घेतलं. घरी आल्यावर तिने आपली आई मातंगी हिला सगळी हकीकत सांगितली. तिच्या आईचे नाव होते मातंगी. तर ती घरी आली आणि घरी आल्यावर तिने आपल्या आईला सगळी हकीकत सांगितली आणि जमिनीवर पडून ती रडू लागली. आपल्या आईला सगळी हकीकत सांगितली आणि हकीकत सांगून ती जमिनीवर पडून रडू लागली. आईने तिला रडण्याचे कारण विचारले. तिच्या आईने तिला विचारले की तू का बरं रडत आहेस? सगळी हक हकीकत सांगून ती मुलगी म्हणाली, जर माझे लग्न करण्याची तुझी इच्छा असेल तर मी आनंदाशी <coughs> तर मी आनंदाशीच लग्न करणार. ती रडू लागली तर रडण्याचे कारण तिच्या आईने तिला विचारले तर ती म्हणाली मुलगी की जर तू माझे लग्न करायचे विचार करत असशील तर मी फक्त आनंदाशीच लग्न करणार, त्यांच्या व्यतिरिक्त मी कुणाशीही लग्न करणार नाही, मी दुसऱ्या कुणाशीही लग्न करणार नाही. ती अशी आपल्या आईला म्हणू लागली. आईने चौकशीला सुरुवात केली. तिच्या आईने चौकशीला सुरुवात केली की आनंद कोण आहेत. तर परत आल्यावर तिने सांगितले की हे लग्न अशक्य आहे. तिने पूर्ण चौकशी केली आणि तिची आई परत आली चौकशी वगैरे करून, तर तिच्या आईने तिला सांगितलं की हे जे लग्न आहे हे अशक्य आहे, कारण आनंदांनी ब्रह्मचर्याचे व्रत धारण केलेले आहे. अशक्य आहे तर का बरं अशक्य आहे, तर आनंदांनी काय केले आहे, ब्रह्मचर्याचे व्रत धारण केलेले आहे. ती आपल्या मुलीला सांगू लागली. हे ऐकल्यावर त्या मुलीला अत्यंत दुःख झाले. ती जी प्रकृती नावाची मुलगी होती तिला हे ऐकून खूप दुःख झाले की मा तिची म्हणजे इच्छा झाली होती लग्न करायची कुणासोबत, आनंदासोबत, आणि हे शक्य नव्हते. तिला खूप दुःख झाले आणि तिने खाणेपिणे सोडून टाकलं. तिने अन्नत्याग अन्न त्याग करून टाकलं. ही परिस्थिती म्हणजे काही विधिलिखितच आहे असे मानावयास मी तयार ती तयार नव्हती.
तर म्हणून ती म्हणाली, आई तुला चेटुकाची कला अवगत आहे ना? ती प्रकृती आपल्या आईला म्हणते की आई तुला चेटुकाची कला अवगत आहे ना, माहिती आहे ना? मग आपला हेतू साध्य करण्यासाठी तू त्याचा उपयोग का बरं करत नाही? आणि जर तुला ही कला माहिती आहे, कथा माहिती, कला माहिती आहे, तर मग तू आपला हेतू साध्य करण्यासाठी ही ह्या कलेचा उपयोग का बरं करत नाहीस? आई म्हणाली, काय करता येईल ते मी पाहते. तर तिची आई तिला म्हणते की काय करता येणार तर हे मी बघते. तिच्या आईने आनंदाला आपल्या घरी भोजनाचे निमंत्रण दिले. आणि तिच्या आईने, कारण त्या मुलीने अन्नत्याग करून टाकलं होतं, तर तिच्या आईला पण असं वाटत होतं की माझ्या मुलीला काही झालं नाही पाहिजे. तर तिच्या आईने काय केलं, त्या भंते आनंदला घरी भोजनाचे आमंत्रण दिले. मुलीच्या फारच आनंद मुलीला फारच आनंद झाला. ती खूप खुश झाली ती मुलगी की माझ्या घरी आज ते येणार आहेत म्हणून. त्यावेळी तिची आई आनंदाला म्हणाली, मग ते आनंद भंतेजी त्यांच्या घरी भोजनासाठी आले. तर भोजनासाठी आल्यावर तिची आई मातंगी त्या भंते आनंदाला म्हणते, माझी मुलगी आपल्याशी लग्न करायला फार उत्सुक आहे. तिची आई भंते आनंदाला म्हणू लागते की माझी मुलगी तुमच्यासोबत लग्न करण्यासाठी खूप उत्सुक आहे. आनंद उत्तर देतात, मी ब्रह्मचारी राहण्याचे व्रत घेतलेले आहे आणि म्हणून कोणत्याही स्त्रीशी मी विवाह करू शकत नाही. मी ब्रह्मचारी राहण्याचे व्रत घेतलेले आहे आणि त्यामुळे मी कोणत्याही स्त्रीची स्त्रीशी तुमच्याच मुलीशी नाही तर मी कोणत्याही स्त्रीसोबत लग्न करू शकत नाही. आनंद तिच्या आईला असे उत्तर देऊ लागले. जर आपण माझ्या मुलीशी लग्न केले नाही तर ती आत्महत्या करील. तिची आई म्हणते आनंदाला म्हणू लागली की जर तुम्ही माझ्या मुलीशी लग्न नाही केले तर ती आत्महत्या करून टाकेल आणि इतकी ती आपल्याकडे आकर्षित झालेली आहे, ती इतकी तुमच्याकडे आकर्षित झालेली आहे की तुम्ही जर तिच्यासोबत लग्न नाही केलं तर ती आत्महत्या करून टाकणार. पण माझ्या नाईलाज आहे. आनंदांनी काय उत्तर दिलं की माझ्या नाईलाज आहे, मी ब्रह्मचर्याचे व्रत धारण केलेले आहे आणि मी कोणत्याही स्त्रीसोबत लग्न काही करू शकत नाही. तिची आई आतमध्ये गेली आणि तिने आपल्या मुलीला आनंदांनी लग्न करण्यास नकार दिल्याचे सांगितले. तिची आई आतमध्ये गेली आणि तिने आपल्या मुलीला सांगितले की आनंद भंतेजी तुझ्यासोबत लग्न करण्यासाठी नकार देत आहेत म्हणून. मातंगी आत गेली आणि तिने आपल्या मुलीला आनंदांनी लग्न करण्यास नकार दिल्याचे सांगितले. मुलीने ओरडून विचारले, आई तुझी ती चेटूक विद्या कुठे गेली? मुलीने आपल्या आईला ओरडून विचारले की आई तुझी ती चेटूक विद्या गेली कुठे? आई म्हणाली, माझी माझे चेटूक तथागतांच्या विरुद्ध चालू शकत नाही.
तर तिची आई म्हणू लागते की माझी जी विद्या आहे ती तथागतांच्या विरुद्ध चालू शकत नाही. मुलगी ओरडून म्हणाली, दार बंद कर आणि त्यांना बाहेर जाऊ देऊ नकोस. मुलगी ओरडून म्हणू लागली की आई तू दार बंद कर आणि त्यांना बाहेर जाऊ देऊ नकोस, म्हणजे आज रात्रीच बघते मी त्यांना मला पत्नी म्हणून कसे स्वीकार करीत नाहीत तर. त्यांना बाहेर जाऊ देऊ नको आणि मी आज रात्रीच बघते की ते मला आपली पत्नी म्हणून कसे स्वीकार करीत नाहीत ते. आईने मुलीच्या इच्छेप्रमाणे केले. रात्र झाल्यावर आईने एका बिछाना एक बिछाना खोलीत आणला. मुलीने जशी जशा प्रकारे बोलली की आई तू त्यांना बाहेर जाऊ देऊ नको, खोलीतच बंद करून ठेव आणि रात्र झाल्यावर बघू ते की ते मला आपली पत्नी म्हणून कसे स्वीकार करीत नाही. तर तिच्या आईने तिच्या इच्छेप्रमाणेच केले आणि रात्र झाल्यावर एक बिछाना खोलीत आणला. मुलीने स्वतःला अलंकृत करून व उत्कृष्ट पोशाख करून आत पाऊल टाकले. आणि ती जी मुलगी होती तिने अतिशय ती तयार वगैरे नट्टाथट्टा करून अतिशय उत्कृष्ट पोशाख वगैरे घालून तिने आतमध्ये पाऊल टाकले, परंतु आनंद अचल राहिले. आईने शेवटी चेटुकाचा प्रयोग केला, त्यामुळे खोलीत आग भडकली. तिची आई जी कला जाणत होती त्या कलेचा उपयोग करून तिच्या त्या कलेचा तिच्या आईने उपयोग केला आणि त्या खोलीमध्ये आग भडकली. आईने आनंदाचे वस्त्र धरले आणि ती म्हणाली, जर तुम्ही माझ्या मुलीबरोबर लग्न करणार नसाल तर तुम्हाला मी या आगीत फेकून देईन. तिच्या आईने आनंदांचे कपडे धरले आणि ती त्यांना म्हणू लागली की जर तुम्ही माझ्या मुलीसोबत लग्न नाही केलं तर मी तुम्हाला ह्या आगीमध्ये फेकून देणार. तथापि आनंद शरण गेले नाही. तरी सुद्धा आनंद शरण गेले नाही, आनंद तयार झाले नाही. आईने व मुलीने असहाय होऊन त्यांना सोडून दिले. त्यांनी खूप प्रयत्न केला परंतु आनंद काही मानले नाही. तर शेवटी त्या आईने आणि तिच्या मुलीने प्रयत्न सोडून दिलं. आईने शेवटी चेटुकाचा प्रयोग केला, त्यामुळे खोलीत आ हां आनंदांनी परत आल्यावर तथागतांना सर्व हकीकत सांगितली. आणि मग आनंद भंतेजी परत आले आणि परत आल्यावर त्यांनी तथागतांना पूर्ण घडलेली हकीकत सांगितली. दुसऱ्या दिवशी आनंदाचा शोध करीत ती मुलगी जेतवन विहारामध्ये आली. दुसऱ्या दिवशी सुद्धा ती मुलगी आता काय केलं तिने, ती आनंदाचा शोध घेत घेत जेतवन विहारामध्ये आली. आनंद भिक्षेसाठी बाहेर जात होते. ज्यावेळी ती आली त्यावेळी भंते आनंद भिक्षेसाठी बाहेर जात होते. त्यांनी तिला पाहिले आणि ते तिला टाळू लागले. भंते आनंदने त्या मुलीला बघितले आणि ते तिला टाळू लागले, परंतु ते जिथे जिथे गेले तिथे तिथे ती मुलगी ही त्यांच्या मागोमाग गेली.
भंते आनंद जिथे जिथे भिक्षेसाठी गेले तिथे तिथे ती मुलगी सुद्धा त्यांच्या मागे मागे गेली. जेव्हा आनंद जेतवनमध्ये परतले तेव्हा आपल्या विहाराजवळ ती मुलगी उभी असल्याचे त्यांनी बघितले आणि भिक्षा वगैरे ग्रहण करून जेव्हा भंते आनंद जेतवन विहारामध्ये परत आले तेव्हा त्यांनी बघितलं की ती मुलगी विहाराजवळ उभी आहे. या मुलीने आपला कसा पिच्छा पुरविला आहे हे आनंदाने तथागतांना सांगितले. भगवंतांनी तिला बोलावण्यास सांगितले. आनंदांनी भगवान भगवंतांना सांगितले की ही मुलगी सारखी माझा पाठलाग करत आहे, तर हिच्यापासून कसा पिछा सोडवता येणार. तर म्हणून भगवान बुद्धांनी तिला विहारामध्ये बोलावण्याकरिता सांगितले. मुलगी समोर आल्यावर तथागतांनी तिला प्रश्न केला. ती मुलगी तथागतांच्या समोर आली आणि तेव्हा तथागतांनी तिला प्रश्न केला, तू आनंदाचा पिछा का बरं करीत आहेस? मुलगी म्हणाली, त्यांच्याशी मला लग्न करायचे आहे. तर ती मुलगी म्हणते की त्यांच्यासोबत मला लग्न करायचे आहे. ते अविवाहित असल्याचे ऐकले आहे मी व मी सुद्धा अविवाहित आहे. तेही अविवाहित आहेत आणि मी सुद्धा अविवाहित आहे आणि मला त्यांच्यासोबत लग्न करायचे आहे, असं कोण म्हणते? ती मुलगी भगवान बुद्धांना सांगते. भगवंत म्हणाले, आनंद हा भिक्खू आहे आणि त्याच्या डोक्यावर केस नाहीत. भगवान तिला सांगतात की आनंद हे भिक्खू आहेत आणि त्याच्या डोक्यावर केस सुद्धा नाहीत. जर तूही संपूर्ण मुंडन केलेस तर मग काय करता येईल ते मी बघतो. भगवान बुद्ध तिला म्हणतात की तू सुद्धा पूर्णपणे मुंडन केले तर मी काय करता येईल हे बघणार. मुलीने उत्तर दिले, माझी पूर्ण तयारी आहे, मी मुंडन करायला तयार आहे. भगवंत म्हणाले, मुंडन करण्याविषयी तू आपल्या आईची संमती मिळवली पाहिजेस. तू तयार आहेस, परंतु मुंडन करण्याच्या विषयी तू तुझ्या आईची संमती मिळवली पाहिजेस, असे भगवान बुद्ध त्या मुलीला म्हणतात. मुलगी आईकडे आली आणि म्हणाली, आई, तुला जे करता आले नाही ते मी केले आहे. मुलगी आपल्या आईजवळ आली आणि म्हणू लागली की आई, तू जे करू शकली नाही ते मी करून दाखवलेले आहे. मी मुंडन केले तर आनंदाची माझे लग्न करण्याचे वचन भगवंतांनी मला दिलेले आहे. जर मी मुंडन केले तर भगवान माझे लग्न आनंदाशी करून देणार आहेत. आई रागावून म्हणाली, तू तसे मुळीच करता कामा नये. तिची आई तिला म्हणू लागली की तू आपले मुंडन मुळीच करता कामा नये, तू माझी मुलगी आहेस आणि तू केस राखलेच पाहिजे. तू माझी मुलगी आहेस आणि तू आपले मुंडन करता कामा नये. आनंदासारख्या श्रमणांशी लग्न करण्यास तू इतकी का बरं उतावीळ झाली आहेस? तिची आई तिला म्हणू लागली की आनंदासोबत लग्न करण्यासाठी तू इतकी का बरं उतावीळ झालेली आहेस? त्यापेक्षा चांगल्या माणसाशी मी तुझं लग्न लावून देणार. त्यांच्यापेक्षाही चांगल्या माणसासोबत मी तुझं लग्न लावून देणार. तिने उत्तर दिले, मी आनंदाशीच लग्न करीन किंवा प्राण देईन.
तिची मुलगी आपल्या आईला उत्तर देते की मी लग्न करणार तर फक्त आनंदाशीच करणार आणि जर माझं लग्न आनंदाशी नाही झालं तर मी आपला प्राण देणार. माझ्या पुढे तिसरा पर्याय आहे नाही. दोन पर्याय आहेत, एक तर माझं लग्न आनंदाशी लावून दे आणि त्यांच्यासोबत जर माझं लग्न नाही होऊ शकलं तर मी आपला जीव देऊन देणार. याच्या व्यतिरिक्त तिसरा कोणताही पर्याय माझ्याजवळ नाही. आई म्हणाली, तू माझा अपमान का बरं करीत आहेस? तिची आई तिला म्हणाली, तू माझा अपमान का बरं करीत आहेस? मुलगी म्हणाली, जर तुझे माझ्यावर प्रेम असेल तर माझ्या इच्छेप्रमाणे मला करू दे. तर ती मुलगी आपल्या आईला म्हणते की जर तू माझ्यावर प्रेम करत असशील तर माझ्या इच्छेप्रमाणे तू मला करू दे. आईने आपला विरोध मागे घेतला आणि मुलीने मुंडन करून घेतले. तिच्या आईने आपला विरोध मागे घेतला आणि त्या मुलीने आपला मुंडन करून घेतला. नंतर ती तथागतांच्या समोर गेली आणि म्हणाली, आपल्या सांगितल्याप्रमाणे मी मुंडन केले आहे. तिने मुंडन केलं आणि मुंडन करून ती तथागतांच्या समोर गेली आणि म्हणू लागली की आपल्या इच्छेप्रमाणे मी आपले मुंडन केलेले आहे. तथागतांनी तिला विचारले, तुला काय पाहिजे आहे? तथागत तिला विचारू लागले की तुला काय पाहिजे आहे, त्याच्या शरीराचा कोणता भाग तुला आवडतो आणि आनंदाच्या कोणत्या शरीर शरीराचा कोणता भाग तुला आवडतो? मुलगी म्हणाली, माझे त्यांच्या नाकावर खूप प्रेम आहे. ती मुलगी म्हणाली की मला आनंदाचं नाक खूप आवडतं, मला माझं त्यांच्या नाकावर खूप प्रेम आहे, त्यांच्या मुखावर खूप प्रेम आहे, त्यांच्या कानावर प्रेम आहे, त्यांच्या आवाजावर माझे प्रेम आहे आणि त्यांच्या चालण्याच्या पद्धतीवर माझे प्रेम आहे. अशा प्रकारे तिने भगवंतांना उत्तर दिलं. तेव्हा भगवंत त्या मुलीला म्हणाले, तुला माहीत आहे काय की डोळे हे अश्रूंचे घर आहे? तेव्हा भगवंत तिला सांगतात की तुला माहिती आहे का, तू त्यांच्या डोळ्यांवर प्रेम जरी करत असशील तर डोळे हे अश्रूंचे घर आहे, नाक हे घाणीचे घर आहे. नाकामध्ये घाण असते तर नाक हे घाणीचे घर आहे. तोंड हे थुंकीचे घर आहे. तोंडातूनही आपण थुंकत असतो, ते सुद्धा घाणच आहे. तोंड हे थुंकीचे घर आहे. कान हे मळाचे घर आहे, आपल्या कानामध्ये मळ असते. आणि शरीर हे मलमूत्राचे आगर आहे. आपले जे शरीर आहे हे मलमूत्राचे आगर आहे. अशा प्रकारे भगवान बुद्ध तिला सांगत होते. जेव्हा स्त्री पुरुष एकत्र येतात तेव्हा ते संतती निर्माण करतात. भगवान बुद्ध तिला म्हणतात की जेव्हा स्त्री आणि पुरुष एकत्र येतात तेव्हा एक ते संतती निर्माण करतात, परंतु जेथे जन्म आहे तेथे मृत्यूही आहे. जन्म जिथे आहे तिथे मृत्यूही आहे. कुणाचाही जन्म झालेला असेल तर त्याला मृत्यू आहे म्हणजे आहेच. जेथे मृत्यू आहे तेथे दुःखही आहे.
जन्म जिथे आहे तिथे मृत्यूही आहे आणि जिथे मृत्यू आहे तिथे दुःख सुद्धा आहे. मुली, आनंदाशी लग्न करून तुला काय मिळणार आहे? तथागत तिला म्हणतात की मुली, आनंदाशी लग्न करून तुला काय मिळणार आहे हे मला कळत नाही. आनंदासोबत लग्न करून तुला मिळणार तरी काय हे मला कळत नाही. मुलगी गंभीरपणे विचार करू लागली आणि आनंदाशी लग्न करण्याचे तिने जो इतका आग्रह धरला होता त्यात काही अर्थ नाही हे तिने मान्य केले व भगवंतांना तसे तिने सांगितले. भगवंतांच्या अशा उत्तरामुळे ती विचार करू लागली आणि तिने हा जो आनंदाशी लग्न करण्याचा इतके आग्रह त्यांनी तिने धरला होता त्यात काहीही अर्थ नाही हे तिला समजू आले आणि ते तिने मान्यसुद्धा केले आणि भगवंतांना तिने सांगितले. भगवंतांना वंदन करून ती त्यांना म्हणाली, आज्ञा अज्ञानामुळे मी आनंदाच्या मागे लागले होते. आणि भगवंतांना तिने वंदन केलं आणि भगवंतांना म्हणू लागली की मला ज्ञान नव्हतं, अज्ञानामुळे मी आनंदाच्या मागे लागले होते. आता माझ्या मनात प्रकाश पडलेला आहे आणि आता माझ्या मनामध्ये प्रकाश पडला आहे. माझी स्थिती वादळात सापडलेल्या पण नंतर किनाऱ्यात सुरक्षित पोचलेल्या नौकेवरील नाविकासारखी झालेली आहे. माझी जी स्थिती आहे ती वादळामध्ये सापडलेल्या पण नंतर किनाऱ्यावर सुरक्षितपणे पोहोचलेल्या नौकेसारखी नौकेवरील नाविकासारखी झालेली आहे. निराश्रित झालेल्या वृद्धाला आश्रय मिळावा अशी मी झालेली आहे. एखाद्या वृद्ध जो निराश्रित असते त्याला आश्रय मिळावा अशासारखी आता माझी परिस्थिती झालेली आहे. आंधळ्याला ज्याप्रमाणे नवी दृष्टी लाभते त्याप्रमाणे माझी स्थिती आता झालेली आहे. भगवंतांनी आपल्या सदुपदेशाने मला झोपेतून जागे केले आहे. आणि ती म्हणू लागली की भगवंतांनी त्यांच्या सदोप सदोपदेशाने आता मला झोपेतून जागे केले आहे. प्रकृती, तू भाग्यवान आहेस, कारण तू चांडालिका असलीस तरी कुलीन स्त्री पुरुषांपुढे देखील आदर्श होशील. भगवान तिला म्हणतात की तू भाग्यवान आहेस, जरी तू चांडालिका असलीस तरी सुद्धा तू कुलीन स्त्री पुरुषांपुढे देखील आदर्श होशील. तू हीन जातीची आहेस पण ब्राह्मणही तुझ्यापेक्षा धडा तुझ्यापासून धडा घेतील. तू हीन जातीची जरी असशील तरी सुद्धा ब्राह्मण तुझ्यापासून धडा घेतील. न्याय आणि सदाचरण यांच्या मार्गावरून तू ढळू नकोस. न्याय आणि जो सदाचरण आहे याच्या मार्गावरून तू ढळू नकोस, म्हणजे राज सिंहासनावरील राजवैभव भोगणाऱ्या राहण्या राण्याही तुझ्या कीर्तीपुढे फिक्या पडतील.
न्याय आणि सदाचरण जे आहे यांच्या मार्गावरून तू मागे जाऊ नकोस, नाही जेणेकरून राजसिंहासनावरील राजवैभव भोगणाऱ्या ज्या राण्या सुद्धा आहेत त्यांचे जी कीर्ती आहे ते तुझ्यासमोर फिक्या पडतील. विवाहाचा प्रश्न मिटल्यामुळे भिक्खुनींच्या संघात प्रवेश करणे हा एकच मार्ग तिच्या पुढे होता. आता तिच्या ती जी ती जेवढा आग्रह करत होती आनंदाशी लग्न करण्यासाठी ते तिचा भ्रम पूर्ण दूर झाला होता. तर आता तिच्या पुढे कुठलाही पर्याय नव्हता भिक्खुनी संघामध्ये सामील होण्याच्या व्यतिरिक्त. त्याप्रमाणे तिने आपली इच्छा प्रकट केल्यावर जरी ती अत्यंज होती तरीही तिला संघात प्रवेश देण्यात आला आणि अशा प्रकारे मग ती भिक्खू संघामध्ये तिचा प्रवेश घेण्यात आला आणि तिला धम्मदीक्षा देण्यात आली. तर अशा प्रकारे आजची आपली ही गोष्ट होती चांडालिकी प्रकृतीची धम्मदीक्षा. साधू साधू साधू.